सेलू शहरात दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्यात मकर संक्रांत निमित्त पतंग विक्रीचा व्यवसाय जोरात सुरू होत असतो. अशाच व्यवसायातील मांजा वापरण्यावर न्यायालयाने बंदी घातल्यानंतर परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी या अनुषंगाने मांजाच्या वापरावर निर्बंध घातले असून अशा प्रकारचे पतंग विक्रेत्याकडे जर मांजा आढळून आला तर त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल असे प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर सेलू शहरात पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील दुकानावर ज्या ठिकाणी पतंग विक्री होतात अशा ठिकाणी शुक्रवार दहा जानेवारी रोजी झडती घेण्यात आली आहे. परंतु शहरात अशा कोणत्याच दुकानावर मांजा विक्री झालेला नसून मांजा देखील आढळून आलेला नाही. सावधानता म्हणून पोलिसांच्या वतीने ही मोहीम राबविण्यात आली आहे. पतंग उडविण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या नायलॉन मांजामुळे प्राण्यांना तर इजा होतेच, तसेच वाहन चालविताना अथवा पायी जाताना तो गळ्याला अडकून दुखा अथवा जीवितहानीसुद्धा होण्याची शक्यता असल्यामुळे अशा प्रकारच्या मांजावर बंदी करण्यात आली आहे. शहरातील बहुतांश दुकानावर पोलिसांनी झडती घेतली असता त्यांना कुठेही जीविताला हानी निर्माण होईल असा मांजा आढळून आला नाही. तरी देखील खबरदारी म्हणून पोलिसांनी ही कार्यवाही केली आहे. तसेच यापुढे असा प्रकार जर आढळून आला तर जनतेने पोलीस प्रशाना प्रशासनाला कळवावे असे आवाहन देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले आहे.